कार्यालयाच्या या प्रांगणात आदरणीय पालकमंत्री नामदार गुलाबजी पाटील यांचं आगमन झालेलं आहे. अवघ्या काही क्षणात ध्वजारोहण आणि त्यानंतर राष्ट्रगीत होईल.
प्लाटूनच्या समोर नका जाऊ. प्लाटूनच्या समोर नका जाऊ. जास्त
जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आयोजित या मुख्य शासकीय सोहळ्यामध्ये भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनाप्रसंगी जळगावचे पालकमंत्री आदरणीय नामदार गुलाबरावजी पाटील यांचं आगमन झालेलं आहे.
भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिना समारंभासाठी जळगाव नगरीचे पालकमंत्री नामदार गुलाबरावजी पाटील यांचं आगमन झालेलं आहे.
आपण सगळे सज्ज राहूया.
आदरणीय पालकमंत्री नामदार गुलाबरावजी पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण.
भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन शासकीय सोहळा ध्वजारोहण पालकमंत्री आदरणीय नामदार गुलाबरावजी पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे.
आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत
राष्ट्र ध्वज को सलामी देंगे. राष्ट्र सलाम, सलामी शान.
गाए तव जय गाथा, जन गण मंगलदायक जय भारत भाग्य विधाता. जय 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 हे.
प्रणाम आदर
गर्जा महाराष्ट्र माझा.
प्रणाम विश्राम.
माननीय पालकमंत्री नामदार गुलाबरावजी पाटील यांना विनंती करते की त्यांनी आपल्याला संबोधन करावं.
माझ्या प्रिय जिल्हावासियांनो, आज आपण भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात, अभिमानानं आणि देशभक्तीच्या भावनेनं साजरा करत आहोत. आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राण अर्पण करणाऱ्या, आयुष्यात झोकून देणाऱ्या सर्व वीरांना आज कृतज्ञतेने मी स्मरतो आणि पवित्र स्मृतिसंदन करतो. या सोहळ्यात उपस्थित असलेले स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, विद्यार्थी, पालक आणि माझ्या सर्व जिल्हावासियांना मर्मपूर्वक स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो.
<clears throat> स्वातंत्र्यानंतर भारताने सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, सांस्कृतिक, औद्योगिक अशा सर्व क्षेत्रामध्ये उल्लेखनीय प्रगती केलेली आहे. महाराष्ट्राने नेहमीच देशाच्या विकासात अग्रणी राहून भरीव योगदान दिले आहे. शासनाच्या सर्वांगीण विकासाचा केंद्रबिंदू सामान्य नागरिक ठरून मागासवर्गीय, दुर्बल घटक, शेतकरी, महिला आणि युवकांच्या विविध योजना राबवल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकारने शेतकरी, महिला आणि युवकांच्या अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. जळगाव जिल्ह्यात कृषी क्षेत्रासाठी मनरेगा, प्रधानमंत्री पीक विमा योजना, हवामान आधारित पीक फळ विमा, राष्ट्रीय कृषी विकास योजना, कृषी यांत्रिकीकरण, अन्न प्रक्रिया योजना यातून मोठ्या प्रमाणावर निधी वितरित करण्यात आला आहे. खरीप हंगामात सुद्धा कोट्यवधी रुपयाचा विमा भरपाई थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसानीचे भरपाई देशासाठी ही शासन वचनबद्ध आहे. महिला सबलीकरणाच्या दिशेने मोठे पाऊल टाकत जळगाव अत्याधुनिक महिला व बाल विकास भवन उभारले आहे. त्याचे लोकार्पण आज होत आहे. सखी वन स्टॉप सेंटर या नवीन इमारतीचं सुरू झाले आहे. पीडित महिलांना तातडीने मदत, वैद्यकीय उपचार, कायदेशीर सल्ला, आश्रय मिळत आहे. महिलांच्या सबलीकरणासाठी कृतिशील पाऊल म्हणून ओळखले जाणारी संकल्पना म्हणजे राज्यात पहिल्यांदा महिला बचत गटाच्यासाठी <clears throat> Bahinabai mart ही संकल्पना राबवून निधीची तरतूद करण्यात आली आहे. जिल्ह्यात 11 ठिकाणी मार्ट सुरू करण्याची अंमलबजावणी करणारा आपला पहिला जिल्हा ठरला आहे. या गोष्टीचा मला आनंद आहे. जिल्ह्यातील 31,000 महिला बचत गटांना असून त्यातून 4 ते 30 कोटी रुपयाचे कर्ज वितरित करण्यात आले. यावर्षी लक्ष 1,000 कोटी रुपयाचे आहे. त्यातील 200 कोटी रुपयाचे सुद्धा कर्ज वितरण करण्यात आले आहे. ही महिलांची आर्थिक उन्नती चळवळ जिल्ह्यात अधिक सक्षम करण्यासाठी आमचा प्रयत्न त्यात मोठे बळ मिळत आहे. यावर्षीपासून राज्यात महिला आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक व आरोग्य सक्षमीकरणाच्या 25-26 अधिशक्ती अभियान राबवण्यात येणार असून महिलांच्या प्रगतीसाठी उल्लेखनीय कार्य करणाऱ्या ग्रामपंचायतीला तालुका, जिल्हा स्तरावर अधिशक्ती पुरस्कार प्रदान केले जाणार आहे. या पुरस्काराची रक्कम 1 लाख ते 10 लाख अशा असून ती महिला बचत, महिला व बाल विकासाच्या खर्च करण्यात येणार आहे. मूल्यांकन दरवर्षी करण्यात येत असून मार्च महिन्यामध्ये पुरस्काराचे वितरण होणार आहे. आरोग्य क्षेत्रातील सिव्हिल हॉस्पिटल आणि शासकीय वैद्यकीय विद्यामध्ये CCT scan, ICU, जळीत कक्ष, ESWL centre अशा अत्याधुनिक सुविधा मागच्या 2 वर्षात जवळपास 57 कोटी रुपयाचा निधी आपण उपलब्ध करून दिलेला आहे. गरिबांच्या महागड्या खाजगी रुग्णालयात परवडत नाही, पण जिल्हा रुग्णालयात अत्याधुनिक उपकरण वापर हजारो गरजूंच्या शस्त्रक्रिया होत आहे. चिंचोली येथे सुसज्ज मेडिकल हब उभारण्याच्या मार्गावर आहे. यात सर्व प्रकारचे उपचार एकाच ठिकाणी मिळतील.
वाहतुकीच्या दृष्टीने पाळधी ते तरसोद हा 17 किलोमीटरचा बायपास मार्ग तयार होणार असून लवकर तो सुरू होईल. त्यामुळे शहराच्या वाहतुकीवर ताण कमी होणार आहे. पाळधीपर्यंतचा रस्ता हा दुरुस्तीसाठी सुद्धा मंजुरी मिळाली आहे. रस्ते सुधारले तर उत्तम वाहतूक सेवा देण्याची राज्य परिवहन मंडळाचे सरसावलेले आहे. या वर्षात नवीन 89 बसेस आल्या असून चोपडा बस आगारात 5 ई बसेस आल्या आहेत, तर जळगाव डेपोला 8. येत्या काळात जळगाव जिल्ह्यात 171 ई बसेस येणार आहेत. जिल्ह्याच्या नागरिकांच्या प्रदूषणमुक्त प्रवास करता येईल. जिल्ह्यातील घरकुलाचे प्रश्न सोडवण्यासाठी आवास रमाई, आवास शबरी, आवास मोदी, आवास आवास पारधी, आवास पुण्यश्लोक अहिल्यादेवी, आवास यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत अशा योजनेतून 2,80,000 घरांच्या उद्दिष्टापैकी 2,75,000 घरांना मान्यता मिळाली असून 1,22,000 घरांचे जे पक्के घरांचे स्वप्न साकार झाले आहे. सर्वसामान्यांना थेट लाभ देण्यासाठी शासनाने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान सुरू केले आहे. जळगाव जिल्ह्यात 130 अधिक समाधान शिबिर घेण्यात आले, त्यात 1,25,000 एवढे विक्रमी लाभ देण्यात आला. शेतकरी हा अन्नदाता आहे. या जाणीवातून खरीप हंगामात 25-26 प्रधानमंत्री पीक योजनेच्या राबवली जात आहे. त्यामध्ये 2,29,000 शेतकऱ्यांनी सहभाग घेतला असून 24-25मध्ये 53 कोटी 95 लाख रुपयाची भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेली आहे. जळगाव जिल्ह्यात सिंचन क्षेत्रात वाघूर, हतनूर अशा प्रकल्पांना लघु व मध्यम प्रकल्पाचा शेतीचा परिणाम केला जात आहे. बागपूर व पाटणसरे उपसा सिंचन योजनेतून राबवून येणाऱ्या हजारो हेक्टर शेत आता सिंचनाखाली करण्याचे काम सुरू आहे. तसेच हर खेत को पाणी सारख्या आधुनिक पाईपलाईन सूक्ष्म सिंचन योजनेतून पाण्याचा कार्यक्षम वापर होत असून शेतकऱ्यांना उत्पादन खर्च कमी व उत्पन्न वाढ होत आहे. येत्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात जळगाव जिल्ह्यातील जमिनी सिंचनाखाली येत आहेत. मागेल त्याला सौर कृषी पंप व PM Kusum योजनेतील जळगाव जिल्ह्यातील 17,163 सौर कृषी पंप बसवण्यात आलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना पाणी देण्यासाठी रात्री शेतात जाण्याची गरज नाही. सौर पंपामुळे दिवसा खात्रीची वीज पुरवठा होणार आहे. ग्राम विकासासाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सुरू केले आहे. यातून गावागावी विकासासाठी निकोप स्पर्धा निर्माण होत आहे. स्त्री शिक्षण आणि नेतृत्वाखाली बालिका पंचायत राबवली जात आहे. पर्यावरण संवर्धनासाठी मिशन संजीवनी अंतर्गत पावसाचे पाणी साठवणे अनिवार्य करण्यात आले आहे व पर्यटनासाठी सातपुडा पाल जंगल सफारी सुरू झाली आहे. त्यामुळे विविध संवर्धन रोजगार निर्मितीच्या पर्यटन वाढेल व हिरवा वारसा जपण्यासाठी वन विभागाने वृक्ष लागवड, पाणवठे व पर्यटन सुविधासुद्धा उभारल्या आहेत. सुरक्षिततेसाठी पोलीस दलाचे बळकटीकरण केले असून रामानंद पोलीस स्टेशनची नवी इमारत, जिल्ह्यात पोलीस चौक्यांचे बांधकाम, दुरुस्ती, 16 जीप्स आणि बीट हवालदारापासून ते वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यापर्यंत मोटरसायकल आणि 4 चाकी वाहने दिले आहेत. जळगाव महापालिकेने पाणीपुरवठा सुधारला असून मननिसाराची सुरुवात केली आहे. 50 बॅटरी बस सुरू झाल्या असून लवकरच प्रदूषणमुक्त प्रवासाची सोय होईल. जळगाव महानगरपालिका नगरोत्थान दलित वस्तीवर जवळपास 110 कोटी रुपये अधिक निधी आला आहे.
राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रशासकीय सुधारणेसाठी 100 दिवसाचा कार्यक्रम दिला होता. त्या जळगाव जिल्ह्याची चमकदार कामगिरी केली. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद आणि जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांना राज्य स्तरावर विशेष गौरव करण्यात आलेला आहे. तसेच जिल्ह्यातील काही विभागांना सुद्धा राज्य स्तरावर विशेष कामगिरी केली आहे. ही जिल्ह्यासाठी गौरवाची बाब आहे. या सर्वांचे समस्त जिल्ह्यावासियांचे मी अभिनंदन करतो. येत्या काही वर्षात 25 बिलियन डॉलरची अर्थव्यवस्था करण्यासाठी शासन आणि प्रशासन स्तरावर मोठ्या प्रमाणात विकासाची कामं हाती घेण्यात आली आहेत. माझ्या जिल्हावासियांना मी जळगाव जिल्ह्याच्या नेहमीच्या प्रगतीपथावर राहिला आहे. आपण सर्व मिळून हा विकास यत्न पुढे नेऊया. सर्वांना पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय पालकमंत्री नामदार गुलाबरावजी पाटील यांनी आत्ताच आपल्या सगळ्यांना संबोधित केलं आहे. आज स्वातंत्र्य दिनाच्या अनुषंगाने
प्रधान प्रधान सर. प्रधान विसर्जन.
आदरणीय पालकमंत्री महोदयांनी इथं उपस्थित असलेल्या स्वातंत्र्य सैनिक तसंच नागरिकांची भेट घ्यावी अशी त्यांना नम्र विनंती करूया. भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन समारंभ 2025.
माननीय नामदार पालकमंत्री गुलाबरावजी पाटील इथे उपस्थित सगळे नागरिक, स्वातंत्र्य सैनिक यांची भेट घेत आहेत. त्यानंतर चहापानाचा कार्यक्रम होईल आणि पारितोषिक वितरण कार्यक्रम नियोजन भवन इथे आहे, याची कृपया सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे.